Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. भरदिवसा घरफोडी करणारी आंतरराज्यीय टोळी गजाआड. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कामगिरी. कोल्हापूर जिल्ह्यात होणाऱ्या घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याची कामगिरी कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केली आहे. दिवसा घरफोडी करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीला अटक करून त्यांच्याकडून एक किलो दोनशे ग्रॅम सोने, एक किलो चारशे तीस ग्रॅम चांदी व इतर साहित्य असा एकूण शहाऐंशी लाख सव्वीस हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तसेच कोल्हापूर, सातारा व सांगली जिल्ह्यातील एकूण तेरा घरफोडी व एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात गुन्ह्यांसह घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिले होते. त्यानुसार कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकांनी गुन्ह्यांच्या ठिकाणी भेटी देऊन सखोलपणे तपास केला. हा तपास करीत असताना कोडोली पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या घरफोडीचा गुन्हा हा विक्रम कित्तूरकर राहणार हातशी बेळगाव याने त्याच्या साथीदारांच्या मदतीने केला असल्याचे तपास पथकाला निष्पन्न झाले. सदर संशयित हा गुन्ह्यातील चोरलेले दागिने विक्रीसाठी मुरगुड नाका ते सिद्धनेर्ली रस्त्यावर येणार असल्याची माहिती पथकाला मिळाली. यावेळी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने सदर रस्त्यावरील रिद्धी सिद्धी मंगल कार्यालयाजवळ सापळा रचला. यावेळी त्या ठिकाणी आलेला विक्रम उर्फ राजू बाळू कित्तूरकर वय एकतीस हा आला असता पथकाने त्यास पकडले. त्याच्याकडून सोन्या चांदीचे दागिने व मोटरसायकल असा एकूण अठ्ठ्याऐंशी हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला. त्याच्याकडे अधिक चौकशी केल्यावर त्याने साथीदार महादेव नारायण धामणीकर याच्या मदतीने गेल्या आठ महिन्यापासून कोल्हापूर जिल्ह्यात घरफोडी व चोरी केल्याची कबुली दिली. दुसरा संशयित महादेव धामणीकर यास कर्नाटक राज्यातून अटक करण्यात आली. या दोघांना ताब्यात घेऊन अधिकची विचारपूस केल्यावर धामणीकर याच्यावर कर्नाटक राज्यातही गुन्हे दाखल असल्याचे सिद्ध झाले. हे दोघी एस टी बसने महाराष्ट्रात येऊन दुचाकी चोरी करून त्याद्वारे कोल्हापूर जिल्ह्यात चोरी करीत पुन्हा मोटरसायकल महाराष्ट्राच्या सीमेवर सोडून एस टी बसने पसार होत होते. गुन्ह्यातील चोरीचे दागिने देखील ते वाटून घेत होते. विक्रम कित्तूरकर याच्याकडून चोरीचे व वाटणी झालेले दागिने, रक्कम आणि फेडरल बँक शाखा खानापूर येथे चोरीचे तारण ठेवलेले दोनशे तेहतीस ग्रॅम सोन्याचे दागिने तसेच महादेव धामणीकर याच्याकडून सहाशे चौऱ्याण्णव ग्रॅम सोन्याचे व साडेचारशे ग्रॅम चांदीचे दागिने असे एकूण बाराशे ग्रॅम सोन्याचे दागिने, नऊ हजार चारशे तीस ग्रॅम चांदीचे दागिने व गुन्ह्यासाठी वापरलेल्या दोन मोटरसायकली, इतर साहित्य असा एकूण शहाऐंशी लाख सव्वीस हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.